तासा दोन तासामध्ये चित्र रेखाटणं जसंच्या तसं डोळ्यांच्या समोर साधी कला नाही आहे. फार कष्ट लागतात आणि खूप अनुभवही लागतो. माझा मुलगाही ते शिकतोय, त्यामुळं मला जरासं कुतूहल निर्माण झालं. संगमेश्वरला चाललो होतो एका कामानिमित्त, रस्त्यात हे दिसले, मग मी थांबलो. म्हटलं का ना अशा माणसांची तुमच्याशी ओळख करून द्यावी. सोनवडेकर साहेब आहेत पुण्यातील, राहतात पर्वतीवरती. जरासं ते चित्र रंगवत आहेत, तोपर्यंत मी जरा थांबतो, थोडासा त्यांचा वेळ घेऊन तुम्हाला मी सविस्तर माहिती देतो. तोपर्यंत तुम्ही या चित्रकारीचा, ह्या कलाकाराची आणि कलाकाराची कला बघा आणि कसं चित्र रेखाटतात बघा. फार अवघड काम असते आणि हे समोर जे दृश्य दिसते तेच ते रेखाटतायत. चला त्यांच्याशी दोन शब्द विचारतो मी आणि त्यांचंही ऐकून घेतो. तुम्हाला कळेल की एवढ्या लांबून कोकणात येऊन ते हे चित्र का रेखाटतायत आणि ते काय करतात आणि त्यांचं प्रदर्शन वगैरे काहीतरी भरवतात ते, तेही त्यांनी मला सांगितले. हे आता एक चित्र काढून झाले, दुसरं चित्र ते काढतायत. सोनवडे साहेब, तुमचे मी दोन मिनटं मागतो. किती वर्षापासून कोकणात येता तुम्ही?
माझं गावच कोकण आहे, म्हणजे सोनवडे आमचं हे गाव.
कोकण आहे हां, म्हणजे असुर्डे, सोनवडे, अच्छा,
सोनवडे आमचं नावाप्रमाणे सोनवडे, पण सोनवडे गावात आमचं कोणी नसतं, म्हणजे कोणी नाही आता. फक्त आम्ही पालखीला पालखीला ओटी भरायला येतो.
ओटी भरायला येता.
माझं वीस वर्षापूर्वी मॅरेज झालं.
अच्छा,
मॅरेजनंतर माझं जाणं येणं वाढलं, कारण माझी जी सासरवाडी आहे ती संगमेश्वरची.
संगमेश्वरचे आहे. बरं, हे चित्रकलेचा तुम्ही ही कला कधीपासून जोपासलाय?
हे माझं आता जवळजवळ पंचवीस तीस वर्ष आले, तीस वर्ष आले.
पंचवीस तीस वर्ष झाली.
आता प्रोफेशनली मी चारकोल या माध्यमातून माझं काम ओळखलं जातं, मारा म्हणजे art फील्डमध्ये charcoal master.
अरे बापरे. art फील्डमध्ये Charcoal master. अच्छा,
Black and व्हाईटमध्ये मी खूप काम, म्हणजे माझं स्पेशलायझेशन आहे. आणि लँडस्केप मी कोकणात आल्यानंतर फक्त लँडस्केप करतो,
म्हणजे कोकण आपलं सुंदरच आहे सोडा, अप्रतिम आहे. आणि कोकण नजरेमध्ये भरून घेताच येणार नाही आहे, कारण ती शक्यच नाही आहे, कारण देवानं ते निसर्ग इथंच दिले आणि कुठं दिलेलं नाही आहे.
शक्यच नाही.
आणि तुम्ही ते कागदावरती रेखाटता ते पाहून मला खूप सुंदर वाटलं. आणि तुम्ही कोकणात म्हटल्यानंतर मला आणि अभिमान झाला की माझा कोकणातला एक माणूस आज पुण्यामध्ये असतो, खरं प्रत्येक वर्षी येतो आणि लँडस्केपचे रेखाटतो.
हां, दर गणपती आणि हो होळीला मी शंभर टक्के दहा ते बारा दिवसाकरता येतो.
येता तुम्ही.
मी
अच्छा, पुण्यात कुठं राहायला आहे तुम्ही?
मी पूर्व सहकार पर्वती या भागात सहकारनगर म्हणून एक एरिया आहे त्या एरियामध्ये राहतो मी.
आणि तुमची बऱ्यापैकी तिथे प्रसिद्धी असणार चारकोल मास्टर म्हणून social मीडियावर.
प्रश्नच नाही. सोशल मीडियावर Satish Sonawadekar charcoal artist
Satish Sonawadekar charcoal artist हे सोशल मीडियावर, इंस्टाग्रामवर आणि इंस्टाग्रामला आहे ते.
chart इन्स्टावर आणि इंस्टाग्राम फक्त इंस्टा आणि
तुम्ही लोक त्यांना फॉलो करा, त्यांचं art बघा. आणि खरोखर एखादा माणूस जर कोकणाचे हे लँडस्केप रेखाटत असेल आणि काहीही भाई उदरनिर्वाहाचा काही संबंध त्याच्यात नाही आहे. प्रदर्शन होतात साहेब आपल्या चित्रांची, कुठं होतात? पुण्यात,
पुणे, मुंबई, बँगलोर आणि सोशल मीडियावर चालू आहे.
बँगलोर, पुणे, मुंबई. बघा सोशल मीडियावरती चालू असते आणि संपर्क करा दादांना आमच्या, फॉलो करा, कारण तुमचं एक फॉलो, तुमचं एक लाईक कलाकाराला उत्साह देतो, प्रोत्साहित करतो, बाकी काही नसतं. सुजित साहेब, मी थांबलो, माझा खूप फायदा झाला आणि माझ्या फॉलोअर्सचाही फायदा झाला की तुमच्यासारख्या माणसांचं कला बघायची आम्हाला एक निमित्त मिळालं. पुणेकरांनो, माझं दुर्दैव असं आहे की दादा आमचे पुण्याला राहतात, नाहीतर माझ्या मुलाला मी चित्रकार चित्रकला शिकण्यासाठी त्यांच्याकडे पाठवलं असतं. पण तुमच्यासाठी सुवर्णसंधी आहे. दादा क्लासही घेतात पुण्यामध्ये. चारकोल मास्टर सोनवडेकर साहेब यांचं इंस्टाग्रामला हँडल आहे, संपर्क करा आणि आपल्या मुलांना नक्कीच चित्रकला शिकवा. खूप बरं वाटलं सोनवडेकर साहेब. आता मला तुम्ही आज्ञा द्यावी, मी हे अपलोड करून तुम्हाला मेन्शन करतो.
Thank you.